डीजेच्या आवाजाने एकाचा मृत्यू आणि तिघे अस्वस्थ असल्याची घटना परभणीच्या जिंतूर येथे घडली आहे. गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीत डीजेच्या आवाजाने एका कार्यकर्त्याचा मृत्यू झाला आहे. संदीप कदम वय वर्ष अडतीस असं मृताचं नाव असून तो जिंतूर तालुक्यातील बोर्डी येथील रहिवासी होता. त्यासोबतच इतर तिघेजण अस्वस्थ झाल्याची घटना परभणीच्या जिंतूर येथेच घडली आहे. दरम्यान या तिघांना परभणी शासकीय जिल्हा रुग्णालयात पुढील उपचाराकरता रवाना करण्यात आलेली आहे.